नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीमध्ये उक्षी गावात अज्ञाताने पेट्रोल ओतून पेटवल्या तीन गाड्या. अज्ञातावर ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. ठाणे लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंनी घेतली प्रचार रॅली दरम्यान एपीएमसी मार्केटमधील माथाडी कामगारांसह व्यापारी वर्गाची भेट. नवी मुंबईतील होर्डिंगबाबत तातडीने निर्णय घ्या, अनधिकृत फलकांवर कारवाई करा, अन्यथा आंदोलन करू, नामदेव भगत यांचा इशारा. आणि पर्यावरण संवर्धनाच्या हेतूने पेण शहरात फळबी बियाणे संकलन पेटी. खाल्लेल्या फळांच्या बी संकलन पेटीत जमा करा, वृक्षमित्र उदय मानकवले यांचे नागरिकांना आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे लोकसभेतील उमेदवार राजन विचारे यांनी एपीएमसी मार्केटमध्ये प्रचार करीत माथाडी कामगार आणि व्यापारी वर्गाची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीकडून सानपाडा एपीएमसी वाशी विभागात रॅली काढण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी या रॅलीत सहभाग घेतला होता. माथाडी भवन येथील अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राजन विचारे यांनी एपीएमसी मार्केटमध्ये प्रचार केला. यावेळी माथाडी कामगार व्यापारी वर्गाच्या भेटी घेत विचारे यांनी मशाल समोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन केलंय. रत्नागिरी तालुक्यातील उक्षी येथे अज्ञातानं पेट्रोल ओतून तीन गाड्या पेटवल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी चौदा मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेने उक्षीसारख्या ग्रामीण भागात अशी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. रागाच्या भरात हे कृत्य केल्याचं बोललं जात आहे. याबाबतची फिर्याद शिवम केळकर उक्षी सावंतवाडी यांनी ग्रामीण पोलीस स्थानकात दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उक्षी सावंतवाडी येथे अज्ञाताने दोन दुचाकी आणि एक चारचाकी गाडी पेटवून दिल्याचं म्हटलं आहे. यामध्ये दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्यात, तर चारचाकीचे किरकोळ नुकसान झाले. शिवम केळकर यांनी बुधवारी ग्रामीण पोलीस स्टेशन रत्नागिरी येथे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. यामध्ये गाड्यांचं प्रचंड असं नुकसान झालं असून अज्ञातावर ग्रामीण पोलीस स्थानकात भादवी कलम चारशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अधिक तपास रत्नागिरी ग्रामीण पोलीस करत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच उक्षी गावचे उपसरपंच मिलिंद खानविलकर, पोलीस पाटील अनिल जाधव, सावंत गुरववाडीतील सर्व ग्रामस्थ यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गाड्यांना लागलेली आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. नुकतेच घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून चौदा जण मृत्युमुखी पडलेत. यामुळे संपूर्ण देशात धोकादायक अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. नवी मुंबईत अवघ्या पंच्याहत्तर फलकांची नोंद असल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. आयुक्तांनी अनधिकृत फलक हटवावेत, सध्या असलेल्या फलकांचे ऑडिट करावे. आयुक्तांनी या संदर्भात गांभीर्याने घेऊन अनधिकृत फलकांवर कारवाई करावी, अन्यथा पालिकेवर आम्ही आंदोलन करू, असा इशारा नामदेव भगत यांनी दिलाय.
आत्ताच आपण बघितलं मुंबई शहरामध्ये जे होल्डिंग्स पडलं त्याच्यामध्ये निरापराध माणसं, आता आकडा नीट सा नक्की सांगता येत नाही, परंतु बरीचशी लोकं त्या ठिकाणी सिरियस आहेत आणि मला तर वाटते चौदा लोकं काहीतरी सोळा सोळा लोकं त्या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपलं प्रशासन आता जसं मुंबई प्रशासन जागं झालं की आदेश दिले की सर्व ज्या गोष्टी तपासून घ्या म्हणून, परंतु मला असं वाटतं की हे बिझनेस करणारे लोक आहेत, याच्यापासून लोकांचा काही फायदा नाही आहे. मग अशा गोष्टी जर बिझनेस करणारे लोकांची जर फायदा बघण्यासाठी आपले अधिकारी त्या ठिकाणी जर नियम नियम जे नियम अटी शर्ती आहेत त्या जर पायाखाली तुटत असतील तर ही गोष्ट बरोबर नाही. आणि म्हणून नुसतं होल्डिंग बसवणारा आ त्याच्यावर का कारवाई झालीच पाहिजे, परंतु अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे ज्यांनी ते तपासलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझी अशी मागणी आयुक्तांना, कारण आयुक्त साहेब आता रजेवर आहेत, रजेवर म्हणण्यापेक्षा त्यांच्या इलेक्शन ड्युटी लागलेली आहे आणि म्हणून त्यांना हे मी जे दिलेलं पत्र तुम्हाला प्रत्येकाला दिलेलं आहे, कारण हे आज आज मी प्रेस घेतो म्हणून आज दाखवत नाही. काही काल लोक काल घटना घडली तर काही लोक जागे झाले असतील, परंतु तेव्हाच मी महानगरपालिकेला आयुक्ताला सांग स्वतः भेटून आणि ते तायडे म्हणून अधिकारी होते त्यांना मी प्रत्यक्ष पाच सहा वेळा पंधरा पंधरा दिवसात प्रत्येक वेळा मी त्यांना पाठपुरावा केला.
रत्नागिरी तालुक्यातील कोळंबे गावात मोठा वणवा लागला. वाकीवाडी आणि ओझरवाडीतल्या पंचवीस एकर क्षेत्रावर हा वणवा लागलाय. या वणव्याने काजूच्या बागा जळून खाक झाल्यात. गेल्या दोन दिवसांपासून ही आग धुमसत आहे. त्यामुळे हा वणवा आटोक्यात आणण्यासाठी गावकरी प्रयत्न करतायत. या वणव्यात शेकडो काजूच्या कलमांचं मोठं नुकसान झाले.
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार रोड ते धमाळणीच्या पाराकडे जाणाऱ्या रस्त्यामधील येणारा डीपी पोल हटवा व इतर प्रलंबित कामे पूर्ण करा अशी मागणी भाजप जिल्हा चिटणीस परशुराम ढेकणे यांनी केली आहे. आठवडा बाजार ऐंशी फुटी रोड ते धमाळणीच्या पाराकडे जाणाऱ्या रोडच्या सुरुवातीलाच रस्त्यामधील येणारा डीपी पोल असल्याकारणाने रस्ता अरुंद होतोय, त्यामुळे वाहतुकीला तसेच शाळेच्या मुलांना ये जा करण्यासाठी त्रासदायक ठरतोय. तरी डीपी पोल हटवण्यात यावा, तसेच पटवर्धन हायस्कूल प्रवेशद्वारासमोरील गटारचे प्रलंबित काम पूर्ण करण्यात यावे व नवनीत स्टेशनरीच्या समोरील रस्त्यामधील पोल हा खूप अडचणीचा ठरत असून त्यामध्ये देखील लहान मोठे अपघात होत आहेत. रस्त्याचे रुंदीकरण झाले आहे, परंतु रस्त्याच्या मध्ये पोल असल्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, त्यामुळे तो पोल हलवण्यात यावा. सदर विनंतीपूर्वक अर्जाचा विचार करून नागरिकांनी होणारी गैरसोय दूर करण्यात यावी अशी मागणी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे परशुराम ढेकणे यांनी रत्नागिरी नगर परिषद व महावितरणकडे केली आहे. यावेळी योगेश हळदवणेकर, डॉक्टर ऋषिकेश केळकर, निलेश आखाडे, भालचंद्र साळवी आदी उपस्थित होते. पर्यावरण संवर्धनाच्या हेतूने पेणमधील वृक्षमित्र प्राध्यापक उदय शंकर मानकवळे यांनी बी बियाणे साठवणूक पेटी उपलब्ध केली आहे. आपल्या परिसरातील झाडाखाली पडलेले बी आणि आपल्या घरामध्ये खाल्लेल्या फळांच्या बी कुठेही टाकून न देता आपण ते बी बियाणे साठवणूक पेटीमध्ये जमा करा. आपण दिलेल्या बीपासून आम्ही रोपं तयार करत आहोत. ही रोपे आम्ही जून महिन्यामध्ये मोफत देत आहोत असे शहरातील नागरिकांना सांगत मंगेश मधुकर नाईक, मुख्य लिपिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या हस्ते या उपक्रमाचं नुकतंच उद्घाटन झाले. या परिसरातील मंगेश नाईक कोंबडपाडा, मंगल पाटील बळवली, हेमलेखा विश्वनाथ पाटील विष्णुबाग हे गेले अनेक वर्ष परिसरामध्ये पडलेले बी गोळा करून रोपे तयार करण्यासाठी देत आहेत. पेण शहरातील व तालुक्यातील लोकांच्या सोयीसाठी एका ठिकाणी बी गोळा व्हावे यासाठी बी बियाणे साठवणूक पेटीची उपलब्धता करण्यात आली आहे. तरी सर्व नागरिकांनी परिसरामध्ये पडलेलं बी किंवा आपण खाल्लेल्या फळांचं बी कुठेही टाकून न देता बी बियाणे साठवणूक पेटीमध्ये जमा करा, जेणेकरून अनेक रोपं तयार होऊन आपल्याला हजारो वृक्षांची लागवड करून निसर्ग संवर्धनाचे काम करता येईल असे आवाहन वृक्षमित्र उदय मानकवले यांनी केले. छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था नियोजित महाराष्ट्र राज्य पेण तालुक्याच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पेण शहरातील शांतिनिकेतन सोसायटीजवळील चिंचपाडा पेण येथील स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकाच्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन व पूजन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन व पूजन, छत्रपती संभाजी महाराज चौकाचे पूजन करण्यात आले. तर सायंकाळी भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.